मोकळ्या भूखंडावर अनेक झोपड्या काही भूमाफिया दलालांच्या आशीर्वादाने अनधिकृतपणे उभारण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर या मोकळ्या भूखंडावर अतिक्रमण करून म्हशीचे तबेले उभारले आहेत. गेल्या 3 वर्षांपासून या झोपड्या जैसे थे असून MIDCच्या अतिक्रमण विभागाकडून वारंवार कारवाई होऊनही नंतर पुन्हा बांधण्यात येत आहेत. झोपडपट्ट्यांच्या वाढत्या संख्येमुळे या शहराला विद्रुपीकरणाचे स्वरूप प्राप्त होऊ लागले आहे. नवी मुंबईतील rabale, mahape, खैरणे, पावणे आणि turbhe येथे MIDC TTC परिसरात MIDCच्या मोकळ्या भूखंडावर झपाट्याने वाढत असलेल्या झोपडपट्ट्यांमुळे धोक्याची घंटा वाजली आहे. mahape येथे TTC परिसरातील रस्त्यांची पार दुरावस्था झालेली आहे. काही कंपन्यांची साधनसामुग्री थेट रस्त्यालगत बिनदिक्कत ठेवण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी डेब्रिजचे भराव सुरू असून आजूबाजूच्या परिसरातील घाणीच्या साम्राज्यामुळे डुकरांचा सुळसुळाट सुरू आहे. mahape MIDC परिसरात उघड्या DP बॉक्सची समस्या आजही कायम आहे. त्यामुळे या परिसरात नोकरी व्यवसायानिमित्त येणाऱ्या कामगार आणि व्यावसायिक वर्गाला नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
मी रमेश वादन बोदडे, हनुमाननगर mahape या ठिकाणी 25 ते 30 वर्षापासून राहतो आणि ए ब्लॉकमध्ये आज अशी परिस्थिती झालेली आहे की ए ब्लॉकमध्ये काही लोकांचे प्लाट, गव्हर्नमेंटचे MIDCचे प्लाट त्या ठिकाणी असे ओपन पडलेले आहेत. त्या ओपन ठिकाणामध्ये भूमी माफिया आपल्या स्वतःची वोट बँक साबूत करण्यासाठी व त्यांचा फायदा करण्यासाठी त्या ठिकाणी बाहेरून इकडून तिकडून गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी आणून अस्वच्छता, झगडे, लुटामारी ही सर्व काही करतात. आणि जे भूमी माफिया आहेत ती त्यांच्याकडून 20,000, 25,000, 1 लाख, 1.25 लाखापर्यंत ती जागा तिथं शेड मारून त्या ठिकाणी विकतात आणि त्यांना त्या ठिकाणी बसवतात. तर खरोखर जर म्हटलं तर आज आम्हाला महाराष्ट्रामध्ये पाणी प्यायला भेटत नाही, आज मुंबईला पाणी मिळते. तर ह्या काही लोकांच्या अस्विच्छतामुळे आणि भूमी माफियामुळे काही लोक या ठिकाणी बसवल्या जातात. तर त्या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होते की त्या ठिकाणी पाणी MIDC त्यांना फुकट पुरवते, लाईट त्यांना फुकट जाते आणि त्या ठिकाणी ह्या पूर्ण ए ब्लॉकमध्ये सर्व भूमी माफियांचा धुमाकूळ माजलेला आहे. ती पैसे घेऊन त्या ठिकाणी ह्या झोपडपट्ट्या बसवतात आणि आपल्या वोट बँक कशी साबूत राहील, आपण पुढे निवडून कसे येऊ, त्याच्यासाठी ही लोकं त्या ठिकाणी त्या लोकांना आणून बसवतात. आणि ज्या झोपड्या 13-14 पासून ज्या अनधिकृत झोपड्या आहेत त्या प्लाटमध्ये, ओपन प्लाटमध्ये MIDCच्या ए ब्लॉकमध्ये झोपड्या बसवलेल्या आहेत, काही गॅरेज आहेत, काही आहेत. त्या ठिकाणी काही गॅरेज तोडल्या जातात, काही दुकानं तोडल्या जातात, पण ज्या काही झोपडपट्ट्या जे 700-800 काही बाजूला आहेत, ए ब्लॉकमध्ये जेवढ्या झोपडपट्ट्या असतील त्यांना काहीतरी MIDCचे अधिकारी पाठीशी भूमी माफिया त्यांना काहीतरी देवाणघेवाण करून त्यांच्या पाठीशी घालून ते तोडत नाही. याचं कारण काय आहे? तर आम्ही MIDCला आणि शासनाला हे विचारतो की ही का ते तोडत नाही आणि का त्यांच्यावरती कायद्याने कारवाई करत नाही.
mahape विभागातून सुभाषचंद्र दासर. त्या mahape विभागामध्ये 1980पासून मी या ठिकाणी हनुमाननगर येथे राहत आहे आणि mahape गाव आडोली भुतोली हा आमचा एक प्रभाग आहे. आजचा प्रभाग क्रमांक 26 आहे. त्या प्रभागात आम्ही अनेक वेळा आमच्या इथले मित्रबंधू गावाले वगैरे आम्ही संगती म्हणून काम करत असतो. काम करताना अद्याप आम्हाला आतापर्यंत कुठलाही विषय महत्त्वाचा वाटला नव्हता. त्या MIDC भागामध्ये 2014-15पासूनच्या काळामध्ये जे भूखंड जिथं काही शिल्लक अशी रिकामे भूखंड होते MIDCचे, अशा भूखंडामध्ये तिथल्या स्थानिक भूमाफियांनी कुठले तरी असा एक परिसरातली लोकं आणून इथं वसवली गेली आणि त्यांच्या माध्यमातून एवढं इथं फार परिसर असं अस्वच्छ झालेलं आहे आणि त्यांच्यापासून इथं बऱ्याच प्रकारचं असुविधा निर्माण होत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून गलिच्छ असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि इथले भूमाफिया त्यांना 20,000, 25,000, 50,000, 1 लाखापर्यंत असे पत्र्याचा शेड मारून त्यांना हे भूखंड विकले जातात आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचा उपयोग फक्त वोट बँकसाठी या ठिकाणी इथले भूमाफिया लोक वापरतात, हे आमच्या असं निदर्शन आलेलं आहे. आणि MIDCमध्ये ह्या गोष्टीचा उल्लेख केला असताना त्यांनी पाठपुरावा आम्ही जो केला त्याचा पाठपुरावा त्यांनी परत काय केलेला नाही आहे. त्यांनाही आम्ही या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, त्यांनी काही लोकांवरती अन्याय करतात आणि काही लोकांना आश्रय देतात. हे न होता आमचं त्यांना स्पष्ट सांगणं आहे, ह्या गोष्टी तुम्ही करत असताना ह्या लोकांच्या माध्यमातून आमच्यासारख्या या इतर कंपनीच्या लोकांना त्रास होत आहे, त्यांच्यामध्ये काही गोष्टी त्रास होता, आम्हालाही त्रास होतोय. म्हणून ह्या गोष्टीचा आम्ही मुद्दाम यासमोर आपलं निदर्शन आणू इच्छितो की ह्या 3 ते 4 हजार झोपड्या हे निव्वळ अनधिकृत आणि रिकाम्या जागेवर बांधलेल्या आहेत आणि तिथे ऑलरेडी कुठल्या ते MIDC अधिकाऱ्यांचे प्लॉट आहेत, त्यांना इथली भूमाफिया धमकावून आणि एक आनंदनगर सोसायटीची जागा आहे आडोली भुतोली शिलफाट्या हायवे रोडला लागून, त्याच्यामध्ये जवळजवळ आता सध्याच्या घडीला 700 ते 700 झोपड्या आणि असे बऱ्याच प्रकारचे गोडाऊन वगैरे असे ह्या प्रस्थापित झालेले आहेत. आणि ह्यांच्या माध्यमातून हे भूमाफिया लोक 10, 15, 20 हजार लाख रुपयापर्यंत हे लोक विकतात आणि तिथं त्यांचं उदरनिर्वाह करतात. ह्याच्यावर आपण लक्ष घालावं.